श्रीरामपूर मध्ये सापडला विषारी साप. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S news मध्ये आपले स्वागत. श्रीरामपूरमध्ये एका इसमाच्या घरात गोल आढा मारून बसलेला घोणस जातीचा साप दिसून आले. त्या क्षणी घरातील व बाहेर परिसरातील लोकांनी सर्पमित्र यांना बोलावण्यात आले. सर्पमित्र यांनी सांगितले की हे एक घोणस जातीचा साप आहे. हे साप विषारी सुद्धा असतो. सापाने चावा घेतल्यानंतर अर्ध्या तासाचे आत दवाखान्यात जायला पाहिजे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत. सर्पमित्रने सांगितलेले माहिती.
भाई ले लो यार जल्दी, लाइट बंद हो जाएगा वाला क्या हो? लाइट बंद हो जाएगा वो ना, बरनी ले लो ना.
हा बाहेर.
खींच लो थोड़ा साइड को सरको तो.
ए, जरा
वो उल्टा घूमने दिखेगा कैसे?
अरे
दिख रहा है.
पटेल जायचं राही ना थोडे बस.
काय आहे हे आणि काय झा- झालेलं आहे? कोणत्या जातीचा हा साप आहे?
हा घोणस जातीचा साप आहे. या सापाची लांबी पाच ते साडेपाच फुटापर्यंत जाते. या सापाची लांबी पाच ते साडेपाच फुटापर्यंत जाते. हा साप पावसाळ्यात अंडे नाही घालत, पिल्ल देतो. याचे आता लांबीवर अवलंबून असतात. मादी साडेपाच फुटाची असली तर ती सत्तर ऐंशी पिल्ल जन्माला घालू शकते. आणि जर मादी छोटी असली, तीन एक फुटाची मादी असली तर ती पंचवीस तीस चाळीस पर्यंत पिल्ल देऊ शकते.
आता हा जो गोनस जातीचा जो साप आहे, आपल्या मध्ये गोनस जातीचा आहे, काय कंडिशन आहे या सापाची आता?
हो, सा हा साप आत्ता कातणीवर आलेला आहे आणि थोडासा चिडलेला आहे. म्हणजे आसपास मांजरी, आता मांजर जेव्हा तिकडे मांजर दिसतेच आहे, मांजरीने चिडवल्यामुळे तो फुल ॲग्रेशन मध्ये होता, खूप रागात होता, म्हणून तो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढत होता. आणि जो साप कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो किंवा त्याच्यावर असे गोल पॅटर्न येतो, विषारी साप आहे, ओळखून घ्यायचं. आजगरामध्ये असा गोल पॅटर्न नसतो, आजगरामध्ये असा चौकोनी पॅटर्न असतो. आजगराचं डोकं तांबडं असतं, या सापाचं डोकं पा तांबडं नाही. आवाज करतो अजून पण तो. हो.
याचं डोकं आपण अजगराचं डोकं आणि याचं डोकं कशा पद्धतीने ओळखतो, याची काय ओळख आहे?
आता आजगराचं डोकं लांब असतं आणि ह्याचं डोकं भाल्यासारखं टोकदार असतं, त्रिकोणी असतं. विषारी सापाचं डोकं त्रिकोणी असल्यामुळं हे वायपर कुळातले साप आहे, म्हणजे Russell's viper. Russell's viper Russell's viper म्हणजे वायपर कुळातले सापांचं डोकं भाल्याच्या टोकासारखं असतं. हे ओळखणं खूप सोपं आहे.
याची बाईट झाल्यानंतर माणूस किती अं, किती वेळ जगू शकतो?
ह्या साप चावला किंवा कुठलाही विषारी साप चावला तर अर्ध्या तासात हॉस्पिटलमध्ये जाय ऍडमिट व्हायलाच पाहिजे. आता आपण हा लोकवस्तीतून रेस्क्यू केला आहे आणि आपण याला निसर्गात सुखरूप सोडून देणार आहे.